Good morning, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल ना पिल्लूचा बड्डे होता, म्हणजे कोमलच्या मुलाचा काल बड्डे होता, पण तिकडं मला जाता आलं नाही, कारण इथंच आम्हाला खूप वेळ लागला. 7-7:30 इथंच वाजले होते. मग इथून आम्हाला तिकडं जायचं होतं, त्याच्यामुळं झालंच नाही, वेळ खूप लागला इथंच वोटिंग येते करायला, त्याच्यामुळं माझा तो बड्डे सेलिब्रेशन मिस झालं. तर ठीक आहे, असू द्या आता काय. तर आता सकाळचे 7:30 वाजलेत आणि इकडं एवढी थंडी आहे ना, बापरे, खूप म्हणजे खूप. मी, आमचं पिल्लू, मिस्टर, आम्ही तिघंचे तिघं पूर्ण सर्दीनं जाम झालेलो होतो. आणि तर रात्रभर लाईट पण नव्हती. चला, पिल्लू पण उठलंय, तिला बाहेर घेऊन गेलेत मिस्टर, शेकुटी केली वाटतंय तिथं शेकायला. चला आपण पण जाऊयात.
डोळ्याला पाणी आले लेकराच्या माझ्या.
जर पलीकडून बसा की इकडे सगळा धूर यायला लागला हे तिच्याकडेच.
दूर इकडे येणार म्हणून तर बसला.
होय, थोडं पलीकडे सरका.
आता मग तुम्ही कशाला आला इकडे?
की कशाला आला काय, येऊ नको का काय मी इकडं आता.
तापायचं आम्हाला बघा इकडे.
किती डोळ्याला पाणी येलंय तिच्या.
माय आली की जास्तच नखरा होते चालू.
हा, माय आल्यावर नखरा होतोय म्हणून माईन.
काय झालं वागड्या?
आणि तुम्ही हा द्या इकडे ते चल.
खूप बसली.
ठीक आहे, बोल.
अय, ती घाल अख्खच गळ्यात. पिल्लू, ए
जर तोंडात नाही गळ्यात
घाशात घाशात. तू टोस्ट खायली पिल्लू? आणि चहा तुला?
इकडे.
चहा नाही दिला तुला वागड्या? चहा नाही दिला तुला?
आम्ही बिन चहाचा खाता.
इकडे आता चहा आणि पोहे करायला चालू, म्हणजे करायचे पोहे आणखी. तर माझ्या आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता करायचे मला पोहे. आणि आमच्या पिलूला सर्दी झाली, त्याच्यामुळं खूपच तिनं त्रास करायला लागली. तर चला बनवते पटकन पोहे आणि आता जायचं इथून पुढं माझ्या नंदेकडं. नंतर पुढं आता बघू आता तिथून कुठं जायचं ते. इकडं आता झालेले आहेत पोहे, चुलीवर करावे लागलेत कारण की गॅस संपलेला आहे. तर पोहे झालेत, आता सगळ्यांना बोलवते मी खायला, जेवायला. आदित्य, सुमित, चला पोहे खायला. माही कुठे गेली? चला चहा प्यायला, सॉरी चहा प्यायला नाही, पोहे खायला चला.
मंबू मांजा मंबू.
इथं सगळेजण खायले तर पोहे आता.
मंबू मांजा मोठ्या आम्हाला द्या पोहे.
राहा तू तिकडं नाही.
काय झालं पिल्लू, का रडायली तू?
सर भाऊ वळू दे गाडीला.
गाडी इकडे मागे या म्हणा.
गाडीकडे
जायचं पिल्लू बबड्या, जायचं जायचं तुला?
हा, चांगलं आहे. ते बघ, ते बघ, गाडी गाडी, ते बघ.
बरं हा, तो जाऊ आपण, चला तिकडे. अरे चाललो आपण.
बाय बाय कर, बाय बाय.
Bye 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 bye. बरं गप्पा.
यायचं नाही, आली ती.
टोपी काढा, टोपी काढा,
जाऊ काय?
टोपी काढा म्हणले.
दरवाजा लावून घ्या.
लावा दरवाजा, कोपऱ्याला लागल. अरे
चला आता. अरे रे तो बाय करा.
दरवाजा लावला पाहिजे का?
दाखवा बघा, सर्दीसाठी ना औषध व्यवस्थित बरोबर पाहिजे.
हो हो हो, bye bye bye.
हा.
Okay, bye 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 bye.
आता नाही आवाज जात.
तर आता आम्ही आलो होतो अंबाजोगाईमध्ये. आमच्या पिल्लूचं आधार कार्ड आलं नाही, म्हणजे आधार कार्ड काढलं होतं पण पोस्टाने आलंच नाही, पोस्टाने यायचं बंद झाले म्हणा, त्याच्यामुळं
पोस्टाने यायचं बंद झालं आता. इथं जाऊन इथं येऊन डाउनलोड करावं लागतं ह्यांच्याकडून आणि घ्यावं लागतं.
त्यांच्याकडून डाउनलोड करावं लागते. पण आता नेमका माझ्याकडे ती पावती पण नाहीये, त्याचा फोटो काढला होता मी, तो पण मी डिलीट
हां,
अगं काय ग, तुम्ही सारखं सारखं फोन करायला?
केला वाटतं बहुतेक.
काय झालं?
हा, ते तिकडनं पप्पा सारखं फोन करायला लागले 5-5 मिनिटाला, कुठं आहोत? ब्लॉकला टाका ना बघ नंबर.
काय झालं? खूप वैताग दिले तुला तर पप्पा वैतागलाय.
पप्पा
5-5 मिनिटाला फोन करायला लागले तुम्ही.
अरे ओके म्हणा, आम्ही खूप फिरायला लागला, मजा करायला आलोय म्हणा. मी इकडे काय करू देता का नाही मला?
पप्पाला म्हण, पप्पाला म्हण, घ्या म्हणा, घ्या म्हणा,
सध्या चला, मी अंबाजोगाईत आहे.
चला बसू द्या आम्हाला. मी बुड्या कसं बितस.
मामाकडे बोल की, मामा सांगाव तुला कुठं.
तवा खाली पाडली.
हा बोल की. हा, आंबेजोगाईला
आता इथलं आमचं आधार कार्डचं तर काय काम झालेलं नाहीये, त्याच्यामुळे आता चाललो होतो आम्ही सुमितच्या गावाला. पिल्लू दाजीच्या गावाला जायचं. तो आधी त्याने कॅप टाकली बाहेर, लय ह्या आगाव गाबडी.
सुमितला बी सोडायला चाललोय आणि आदित्यला बी बघू आता.
घे पप्पाच्या जागेवर बसली तू. बबडा बाबूशा, अय बाबुडा.
चलवा गाडी माही, चलव गाडी.
आता आम्ही थांबलेलो आहोत अंबाजोगाई मधल्या LIC ऑफिसला, कारण सुमितच्या LICचा हप्ता भरायचा आहे वाटतं सुमितला, त्याच्यामुळे.
हो ना पिल्लू? तर ते दोघं जण गेले तर आणि मला लागलेली आहे भूक, त्याच्यामुळे आधी त्याला पैसे दिलेत मी. आता ते जाऊन घेऊन येते काहीतरी, सांगितलंय गुड बिस्किट किंवा दुसरं काही जे काय असेल ते घेऊन या म्हणलं, खायला भूक लागली. कारण की पिल्लू तुला लागली का भूक? तुला भूक लागली का? सांग बरं मला, तुला भूक लागली का? वैशरा वैशर माझं. माहीला सर्दी खूप जाम झालेली आहे, त्याच्यामुळे तिला पण आता वाफ द्यायची. काय वाफ घ्यायची हा? मग बरं वाटतं, आणखीन आणखीन छान वाटतंय मग वाढायला माझ्या.
पॉसिबलच नसेल तर कमीत कमी 200-250 किलोमीटरला तरी ब्रेक घ्यायचा.
हरभरा लावलेला उगवून आलाय, हरभरा लावलेला उगवून आलेला आहे.
हा.
कोणाचा आहे काय माहिती. ऊस मिस्टर घ्यायचा का ऊस?
घेऊ की.
खरंच घ्या.
हो या, खरंच घेऊ. सुमितला आणायला लावू कोणाकडून तरी. पण सुमितला ओळखी बी नाही तिकडे जास्त.
ती कधी जावे? मी इथून घेऊ म्हणायला लागले ह्या शेतातून.
अय बाबा, मार खायचं का?
कशाला कोण मारतय? नाही मारत कोणी.
वा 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 वा, खरंय खरंय.
मिस्टर बघा
तो तुम्हाला पक्के मार खायचं काम करायला लावायचं.
येतय, घेता येतय म्हणून. एक घ्यायला कुणी काय म्हणणार नाही.
हो का, इकडे उसतोडी चालू आहे.
आणायचं का? आणतो का सुमित?
जा, एक घेऊन ये.
आता तुमच्या ओळखीचं आहे की, सॉरी ओळखीच म्हणायले. एकच घ्यायचंय म्हणावं.
एकच घेऊन ये जा. एक घेऊन ये फक्त, बाकी बाकी काय नाही.
एक घेऊ का म्हणावं?
जा जा, एक घेऊन ये.
या किंवा इकडून अलीकडूनच एक दोन घेऊन या, तेवढ्या लांब जाऊ बी नका.
आणि कोण नाही विचारून घेऊन ये, सोलून घेऊन ये त्यांच्याकडून.
आम्ही पुण्याहून आलो मला ऊस खायला.
सुमो, ऐक ना, एकच मागताल ना, जास्त नको मागू. हा.
बाळ रडायले.
आय बाळा रडायला कशाला? ती म्हणते काय बाळ ऊस खाणार आहे का काय? नाही म्हणायचं आम्ही पुण्याहून आलो ऊस खायला, त्याच्यामुळे पाहिजे. इकडं आहे ऊस तोडी चालू. पिलुड्या ऊस खायचा का तुला? कुठं दिलंस टाकून जेम्स हवे त्याच्या? दुर्ग माहीत धरू धरू दुर्ग माहीत धरू दूर. अदारा दारा दारा अदारा दारा अदारा दारा दारा ऊस खाऊ आपण. दारा खाऊस, सॉरी ऊसच म्हणाल जेम्स. त्या माणसाला वाटलं नाही माझा का फोटो काढायली. तर आता किती थोडस राहिलं जायला. सुमितचं गाव म्हणजे ते माझं आजोळ पण आहे, म्हणजे माझ्या आजोळात पण चालले मी किती 4-5 वर्षांनी.
कॅमेरा मोडा.
लॉकडाऊन मध्ये गेले होते, त्याच्यानंतर आता.